आपण पाहतात Muktidata News channel.
1 जानेवारी महारांच्या शौर्याचा इतिहास. 1 जानेवारी 1818मध्ये भीमा कोरेगाव येथे 28,000 पेशव्यांच्या विरोधात केवळ 500 महारांनी त्यांचा पराभव केला. याच्या मागे कारणही तसेच होते. पेशव्यांनी जेव्हा संभाजी महाराजांच्या काळापासून महारांचा छळ करणे सुरू केले होते, त्याचे कारणही असेच होते. संभाजी महाराजांचे तुकडे माधव महारांनी जमा करून त्यांना समाधी आपल्या अंगणात दिली म्हणून महारांचा छळ पेशव्यांनी सुरू केला होता. थुंकी जमिनीवर पडू नये म्हणून तोंडाला गाडगे आणि पाऊल खुणा जमिनीवर पडू नये म्हणून कमरेला झाडू बांधण्यात आले होते. आणि हे 100 वर्ष त्रास सहन केल्यानंतर जगाच्या पाठीवर कुठेही जनावरांना देखील एवढे वेदना देत नसतील तेवढ्या महारांना वेदना पेशव्यांनी दिल्या आणि त्याचा सूड घेण्याचा काळ आता आला होता. कारण या काळात भारतामध्ये ब्रिटिशांचं ईस्ट इंडिया कंपनी आली होती. या ईस्ट इंडिया कंपनीमध्ये महारांना सैन्य भरतीत घेतले होते आणि त्यामध्ये सिद्धनाक नावाचा महार, पूर्ण 7 फूट उंच, ज्याच्या हातात 60 किलोची तलवार होती, अशा सिद्धनाक महारांनी ही तुकडी सांभाळली आणि 1 जानेवारी 1818ला 28,000 पेशवांना भीमा कोरेगावच्या नदीत रक्ताचे एक लाल पाणी करून सोडले आणि बरेचसे पेशवे या संहारामध्ये मारल्या गेले आणि महारही शहीद झाले. परंतु हा लढा इतिहासाच्या पानावर कायमचा कोरला गेला. इंग्रजांनी 500 महारांनी 28,000च्या विरोधात अहोरात्र 3 दिवस लढल्यामुळे या भीमा कोरेगावला त्यांनी शौर्यस्तंभ स्थापन केला. परंतु इंग्रज गेल्यानंतर हा शौर्यस्तंभ जे या सैन्यामध्ये घायाळ झालेल्या सैन्यांची मदत करणारे श्री माळवदकर यांना इंग्रजांनी खुश होऊन काही जमीन दिली होती. परंतु यामध्ये शौर्यस्तंभाची जमीन सोडून असा उल्लेख होता, परंतु आजही माळवदकरांचा ताबा त्यावर आहे. हा ताबा सोडून घेण्यासाठी न्यायालयीन प्रक्रियेसाठी एकटे दादाभाई अभंग हे लढत आहेत. त्यांना मदत करणे अतिशय गरजेचे आहे. माळवदकरांच्या ताब्यातून शौर्य स्तंभाची ही जमीन सोडून घेणे अतिशय गरजेचे आहे आणि दादासाहेब अभंग यांच्या पाठीशी समग्र आंबेडकरी चळवळीच्या अनुयायांनी उभे राहणे गरजेचे आहे. त्यासाठी त्यांना वाटेल ती मदत करणे अतिशय गरजेचे आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.